4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई बहादर चढाई करतोय कालभैरव उर्दवणे यांच्या क्रीडांगणामध्ये. पाहूया 7 into 1, 7 विरुद्ध 1 अशी लढत देतोय तो. आणि मैदान क्रमांक 2 वरती सुद्धा चुरशीचा सामना, भातसई विरुद्ध धाटाव, दोन्ही संघामध्ये पाहायला मिळते ही झुंज मैदान क्रमांक 2 वरती.
काहीसा बदल.
उशिरा आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदानावरती चालू असलेले सामने दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना आहे. मैदान क्रमांक 1 वरती काळभैरव उर्दवणे आणि रायवाडी. मैदान क्रमांक 2 वरती तलागर आणि भातसई आणि दोन्ही संघामध्ये.
काहीसा बदल होतोय लॉट्समध्ये. गावदेवी रोड बुद्रुक जय हनुमान वाशी.
मैदान क्रमांक 2 वरती मात्र भातसई आणि धाटाव दोन्ही संघामध्ये काटेकी टक्कर, इन बिटवीन काटेकी टक्कर दोन्ही संघामध्ये पाहायला मिळते. एका साईडला आहे धीरज तर एका साईडला आहे राज. पाहणार आहोत दोघांची या ठिकाणी खेळी कशी पाहायला मिळते, आमच्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मैदान क्रमांक 2 वरती गुणलेखिका आहेत 4-3.
अजय मोरे, रोहा तालुक्याचा एक जबरदस्त अजिंक्य सितारा.
जबरदस्त शरीरयष्टी लाभलेला हा चढाई बहादर रायवाडी संघाचा जर्सी नंबर 3 परिधान केलेला खेळाडू हा कालभैरव उर्दवे यांच्या क्रीडांगणामध्ये खेळतोय. पाहूया 7 into 1, 7 विरुद्ध 1 अशी लढत देतोय हा चढाई बहादर, परंतु रिक्त हस्ते मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर उर्दवणे संघाचा चढाई बहादर चढाई करतोय. प्रेक्षकांना मात्र सामन्याचा आनंद अतिशय खरोखरच चुरशीची लढत पाहायला ठिकाणी झालाय तो 5 आणि 4 अशी गुणफलिका आहे. धाटाव संघाकडून चढाईसाठी 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई बहादर पाहूया किती गुण आणतोय तो. सुंदर असा खेळ उजवीकडून डावीकडे आणि आता मात्र सुंदर अशी
ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वाशी, ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान वाशी गावदेवी रोड बुद्रुक क्वार्टर फायनलचा पहिला सामना ग्राउंड नंबर 2 वर.
त्याला क्षेत्ररक्षण.
तर ग्राउंड नंबर 1 वर सापया वरसगाव विरुद्ध भैरवनाथ यशवंतकार आपला सामना ग्राउंड नंबर 1 वर. आपल्याला पहिला पुकार.
हे मात्र आमच्या प्रेक्षकांना पाहण्याची उत्स्फूर्तता या ठिकाणी लाभलेली आहे. आणि मी घेऊन चलतो मैदान क्रमांक 2 वरती. अतिशय चुरशीची लढत, 5 and 5, 5-5 अशी गुणफलिका आहे. धाटाव आणि भातसई चढाई मात्र सुंदर पाहायला मिळते. धाटाव संघाचा हा चढाई बहादर अजय मोरे रिक्त हस्ते मागे परततोय.
जवाब 5-5 असा गुणफलक मैदानावर पाहायला मिळतोय. किती गुणांची लयलूट करतोय पाहणं रंजक ठरेल.
हो हो, धीरज खरविले. अजय मोरे हा सितारा आहे नवयुवक सोनारसिद्ध धाटाव संघाचा आणि एक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व. काय चकवा दिलाय! यश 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 संपादन करतोय, मात्र रोखला गेलाय वारू. काही क्षेत्ररक्षण आहे भातसई संघ. क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा पाऊस होईल. नवयुवक सोनारसिद्ध धाटाव आपल्यासाठी सुपर टॅकलची नामी संधी. चढाई करतोय एक भरभक्कम धीरज खरवले. वादळ आहे हा खेळाडू आहे रांगडा, मात्र माघार घेतोय. 7-7. आजच्या दिवशी होईल का हो बघू ना पुढे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. तिकडे 7-15, इथे 7-7. संजीवनी आणावी लागेल नवयुवक सोनारसिद्ध धाटाव. अजय मोरेला संजीवनी द्यावी लागेल आणि त्याच खेळाडूचा वापर केला जातोय स्वयंभू भातसई संघाकडून. केतन चढाई करतोय. अतिशय शांतपणे चालू असलेला हा सामना होईल. टाळ्यांचा गजर होईल. विजयाचा शंखनाद याच मैदानावर होईल. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दोन्ही संघाकडे आहे. हलकासा आकार द्यावा लागेल. रणशिंग फुंकलं गेलंय. वनवा पेट घेतोय. आग लागलेली आहे मैदानावर. आली आली रे आली, आता तुझी बारी आली. आणि आता धाटाव संघ बोलते माझी सटकली. यश यश हो. यशस्वी झाला धीरज खरविले. हारजीत होणार आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. पराभूत असं व्हा की जिंकल्याला सुद्धा वाटेल हा आपल्या लाईफ मधला सर्वात मोठा क्षण. यश हो हो हो, इंच इंच इंच
बारीक आहे म्हणून भेटला, नाही तर नसता भेटला तो.
चला चला चला. धीरजच्या जबरदस्त रांगड्या चढाया, परंतु क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत धाटाव संघ सुद्धा माघार नाही घेणार. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजतील दात ही कबड्डीवाल्यांची जात. गुणफलक आजच्या दिवसात होईल का हो? हाय व्होल्टेज मुकाबला आहे, काटेकी टक्कर आहे. शेवटची 4 मिनिटे सामना अधिकारी यांचा इशारा आलेला आहे. हो हो हो, इशारा हातवर करून देतोय जबाब पंच, तुफानी धावतोय सरपंच. जबरदस्त क्षेत्र. पुन्हा एकदा धीरज हा मोहरा मैदानात चमक. देवानी सर्वांना हिरा म्हणून जन्माला घातलाय, परंतु एक अट मात्र नक्की घातली आहे, जो झिजेल तोच चमकेल. कोण चमकणार मैदानात? अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे.
तो इथं होता ना, तो आपण आले.
आशिष मोरे आज का शांत आहे? या खेळाडूचा वारू रोखला गेला.
त्याला नाही, त्याला आणायचंच नाही त्याला नेक्स्ट टाइम. त्याला आणायचंच नाही.
थर्ड रेड आहे, do or die, करू किंवा मरू. मार लागून सुद्धा कमबॅक केलेला असा हा खेळाडू धीरज. क्षेत्ररक्षण होईल असं चित्र दिसतोय. घाई करणार नाही मी म्हटलं आणि झालं. धीरज याला थांबवलं गेलं. प्रयत्न छान होता, मात्र do or die होती. ग्राउंड नंबर 1 वर चला. सापया वरसगाव, भैरवनाथ यशवंत. अजय मोरेला संजीवनी मिळाली. त्याच्या पायात वादळ आहे. हो हो, सनी भगत. शेवटची 2 मिनिटे सनी भगत याचा वापर केला गेला. गुणतालिका काय? शेवटपर्यंत जाणार हा सामना.
सडपातळ बांधा, परंतु सनी भगतच्या आपण सुद्धा खेळ पाहिलाय. एक जबरदस्त खेळाडू आहे हा सुद्धा. अजय मोरेवर पूर्ण दारोमदार आहे. सर्वांचं लक्ष आहे 4 नंबरवर. काय करिश्मा करेल, हनुमान उडी पाहायला मिळेल का अजय मोरे? डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात नाही, माघार. सुंदर कंट्रोल आहे हो स्वयंभू भातसई. आणि वापर केला गेला आशिष मोरे याचा. हा सुद्धा एक लकी पॉइंट घेऊन जाणारा खेळाडू आहे. शेवटचा मिनिट बाकी. चढाई करतो. ही निर्णयात्मक चढाई असेल धाटाव संघासाठी आणि अजय मोरे करिश्मा केल्याशिवाय राहणार नाही. खोलवर चढाई असेल, प्रयत्न करेल, कमालीचा संघर्ष अजय मोरेचा. आणि अजय मोरे याला सापळा रचला स्वयंभू भातसई संघाने. लाजवाब असा हा सामना.